नागपूरमध्ये रविवारी 17 मार्चच्या रात्री हिंसाचाराची घटना घडली. त्यावेळी पोलिसांवर हल्ला झाला, कित्येक गाड्यांची तोडफोड करण्यात आली, महिला पोलिसांचा विनयभंग झाल्याच्या घटनाही घडल्या. पण पोलिसांनी त्या रात्रीपासूनच कोम्बिंग ऑपरेशन राबवलं. नागपूरच्या महाल परिसरात तटबंदी तयार केली आणि कुणीही आरोपी सुटणार नाही याची काळजी घेतली. त्यानंतर बुधवारी या प्रकरणाची FIR समोर आली, ज्यात फहीम खान हे नाव होतं. त्यानंतर दिवसभर फहीम खान या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याच्या बातम्या आल्या, तशा चर्चाही झाल्या. महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी या प्रकरणाच्या तपासात आणखी महत्त्वाचे धागेदोरे समोर आणलेत. या हिंसाचारासाठी शहरातील भालदरापूर, यशोधरानगर आणि गिट्टी खदाल या भागात 3 बैठका झाल्याची माहिती समोर आली. फहीम खान सोबतच syed asim ali आणि इतरांवर हिंसाचार भडकवण्याचे आरोप ठेवलेत. त्यात या हिंसाचाराचं थेट बांगलादेश कनेक्शन असल्याची चर्चाही सुरू झाली आहे. पोलिसांनी 6 जणांवर देशद्रोहाचा गुन्हाही दाखल केलाय. त्यामुळे नागपूरच्या जाळपोळीत बांगलादेश कनेक्शन कसं आहे, फहीम खान याच्याबाबत आता काय पुढे येतंय, त्याचा सहकारी syed asim ali कोण आहे, तसंच इंटरनॅशनल कनेक्शन बाबत पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे, या घटनेचा खरा सूत्रधार कोण आहे, हेच या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी नागपूर हिंसाचाराचं बांगलादेश कनेक्शन असल्याची चर्चा का सुरू झाली हे बघू. नागपुरातील हिंसाचार भडकण्यासाठी सोशल मीडियाचा मोठा वापर झाल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी अनेकांना ताब्यात घेतलं असून फहीम खान हा या हिंसाचाराचा मास्टरमाइंड असल्याचे आरोप होत आहेत. आता त्याच्यावर हिंसा भडकवणं याच्यासह देशद्रोहाचाही गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या प्रकरणात सायबर पोलिसांना बांगलादेशचा उल्लेख असलेली अनेक सोशल मीडिया अकाउंट्स आढळली आहेत. फहीम खानच्या फेसबुक आयडीवरून अनेक बांगलादेशी आणि पाकिस्तानी अकाउंट्स फॉलो करण्यात आल्याचं उघड झालंय. दरम्यान भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या प्रकरणाचं बांगलादेश आणि पाकिस्तान कनेक्शन असून त्यानुसार तपास करावा. फहीम खाननं लोकसभा निवडणुकीत मालेगावला भेट दिली होती. त्यानं तिथं मायनॉरिटीज डेमोक्रॅटिक पार्टीचं कार्यालयही उघडलं होतं. त्याबद्दलही त्याची चौकशी करावी असे आरोप केले आहेत. आता या हिंसाचाराला सोशल मीडिया कसा कारणीभूत ठरला, तर 17 मार्चला झालेल्या नागपूर हिंसाचारानंतर सोशल मीडियावर अनेक नवीन फेसबुक पेजेस तयार करण्यात आले. त्यावरून लोकांना भडकावणाऱ्या पोस्ट केल्या गेल्या. आता पोलिसांना अशी अनेक बनावट खाती सापडली आहेत, ज्यातून लोकांना भडकवण्यात आलं आणि नागपुरात दंगल सदृश स्थिती निर्माण झाली. त्यातील नवाज खान पठाण नावाच्या फेसबुक पेजची चौकशी करण्यात येते. त्यात प्रोफाईलची माहिती लपवण्यात आली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार या नवाज खान पठाण पेजवर भारत आणि भारतातील लोकांविरोधात आक्षेपार्ह आणि धमकीवजा पोस्ट टाकण्यात आल्या आहेत. त्यातल्या एका पोस्टमध्ये पाजीत रडू नका, ही आमची वेळ आहे, आता आम्ही फक्त हल्ला केलाय, पुढच्या वेळी आम्ही तुमच्या घरातून महिला उचलू असं वादग्रस्त लिखाण केलंय. पाजीत हा शब्द पाकिस्तान आणि बांगलादेशातील काही लोक भारतीयांचा अपमान करण्यासाठी वापरतात.
सायबर पोलिसांनी हिंसाचारानंतर असे अनेक अकाउंट्स खोदून काढलेत. त्यांचा डिटेलमध्ये अभ्यास करणं सुरू आहे. सायबर पोलिसांनी आतापर्यंत अशा 144 सोशल मीडिया लिंक शोधल्यात. त्यातून हिंसाचाराशी संबंधित पोस्ट किंवा चर्चा केल्या गेल्यात. यातल्या 37 अशा लिंक होत्या ज्यामुळं वादाला हिंसक वळण मिळालं. त्या लिंक किंवा पोस्टमुळं पुन्हा तशी स्थिती निर्माण होऊ नये यासाठी त्या कायमस्वरूपी डिलीट करण्यात आल्यात. तसंच काही जणांचे लोकांना भडकवणारे व्हिडिओ सुद्धा पोलिसांच्या हाती लागलेत. ते सगळे अकाउंट्स आणि व्हिडिओची चौकशी पोलीस करत असल्याची माहिती आहे. थोडक्यात या हिंसाचारात सोशल मीडियाचा द्वेष आणि अफवा पसरवण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापर झाल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनात हिरवी चादर जाळली, त्यावर धार्मिक मजकूर होता. आंदोलकांनी धार्मिक ग्रंथ जाळला अशा अफवा पसरवल्या गेल्या. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्या चादरीवर कोणताही धार्मिक मजकूर नव्हता, मात्र चादर जाळतानाचा व्हिडिओ मॉर्फ करून त्यावर तशा कॅप्शन देऊन नंतर तो व्हायरल करण्यात आला असं स्पष्ट केलंय. आताही 2 दिवसात दंगलीत जखमी झालेल्या दोघांचा रुग्णालयात मृत्यू झाला असल्याच्या अनेक पोस्ट फिरतायत. मात्र या पोस्टमध्ये केलेले दावे पूर्णपणे चुकीचे आहेत. रुग्णालयात कोणाचाही मृत्यू झालेला नाही. त्यामुळे अफवांवर विश्वास न ठेवण्याचं नेत्यांसह सायबर पोलिसांनीही आवाहन केलंय. हिंसाचार पसरवण्याचा ठपका असलेल्या फहीम खानला अटक झाली असली तरी यात आणखी एक नाव पुढे येतंय, ते म्हणजे Syed Asim Ali. Fahim Khan सारखाच Syed Asim Ali हा मायनॉरिटीज डेमोक्रॅटिक पार्टीचा कार्यकर्ता आहे. तो नागपूरच्या झिंगाबाई टाकळी या परिसरात राहतो. हिंसाचारापूर्वी नागपूरमध्ये 3 ठिकाणी बैठक झाली होती. त्या तिन्ही ठिकाणी सय्यद असीम अलीनं भडकाऊ भाषणं केल्याचं आता पुढे येतंय. Sayyad Ali काही दिवसांपूर्वी यूट्यूब चॅनल चालवत होता. त्यातून तो औरंगजेबाचं गुणगान करत होता. दरम्यान 2019 मध्ये लखनौमध्ये हिंदुत्ववादी नेता कमलेश तिवारींची हत्या झाली होती. त्यात सय्यद असीम अलीचा सहभाग असल्याचं सांगण्यात आलं. त्यातून तो नागपूर कारागृहात होता. त्या प्रकरणात त्याची 2024ला सुटका झाली. आता नागपूर हिंसाचारात त्याचा सक्रिय सहभाग असल्याचं पुढे आलंय. त्यानंतर पोलीस त्याला अटक करण्यासाठी त्याच्या घरी गेले होते. मात्र पोलिसांची कुणकुण लागताच तो पळून गेल्याची माहिती आहे. सय्यद असीम अलीला अटक झाल्यानंतर नागपूर हिंसाचाराचं बांगलादेश आणि जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या हिंसाचाराशी नेमकं कनेक्शन आहे का, असलं तर ते कसं आहे हे स्पष्ट होणार आहे. नागपूर शहर पोलिसांनी दंगलीत सहभागी लोकांची ओळख पटवणं आणि त्यांच्यावर कारवाईसाठी 18 विशेष तपास पथकं तयार केली आहेत. आतापर्यंत पोलिसांनी 200 लोकांची ओळख पटवली आहे, तर जवळपास 1000 संशयितांची माहिती घेणं सुरू आहे. त्यासाठी हिंसाचाराचे CCTV footage, viral झालेले व्हिडिओ आणि अटकेतील संशयितांच्या चौकशीसह इतर पुराव्यांचा आधार घेण्यात येणार आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणात आतापर्यंत तब्बल 90 जणांना अटक करण्यात आली आहे. सायबर क्राईम पोलीस उपायुक्त लोहित मतानी यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार नागपूर हिंसाचाराबाबत सायबर पोलिसांकडे एकूण 4 FIR दाखल आहेत. त्यात एकूण 50 पेक्षा अधिक लोकांवर गुन्हे दाखल आहेत. त्यातल्या पहिल्या 27/2025 या तक्रारीत औरंगजेबाच्या कबरीविरोधात आंदोलनाचा व्हायरल व्हिडिओ मॉडिफाय करून चुकीची माहिती पसरवण्यात आली, त्यातून दंगल झाली असं म्हणत गुन्हा दाखल झालाय. तर 28/2025 या क्रमांकाच्या FIR मध्ये पोलिसांवर झालेल्या हल्ल्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ते व्हायरल केल्याबद्दल संबंधितांवर गुन्हा दाखल झालाय. 29/2025 या क्रमांकाच्या FIR नुसार सोशल मीडियावरून वेगवेगळ्या प्रकारची टीका, ऑफेन्सिव्ह कमेंट करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर चौथ्या 30/2025 या तक्रारीनुसार देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यात हिंसाचाराचं समर्थन करणाऱ्या सर धड से जुदा करेंगे या कॅप्शन खाली पोलिसांवर केलेल्या हल्ल्याचा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या 6 जणांवर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. या सगळ्या प्रकरणात नागपूर पोलिसांकडून मेटा कंपनीची मदत घेतली जाते. 17 आणि 18 मार्चला केलेल्या आणि त्यानंतर डिलीट केलेल्या सोशल मीडिया पोस्टची माहिती मेटाच्या मदतीनं घेतली जाते. सोबतच हिंसाचारात सहभागी झालेले बहुतांश लोक महाल परिसराच्या बाहेरून आल्याचंही स्पष्ट झालंय. पण या सगळ्याला बांगलादेशमधून चेतावणी दिली आहे की फक्त दिशाभूल करण्यासाठी बांगलादेशचं नाव वापरण्यात आलंय असाही प्रश्न पुढे येतोय. पण आंतरराष्ट्रीय कट कारस्थानाबाबत बुधवारी रात्रीच तक्रार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पण बांगलादेशच्या अँगलमुळे या सगळ्या चर्चा सुरू झाली आहे ती म्हणजे या प्रकरणाचा सूत्रधार कोण आहे? कारण आधी फक्त फहीम खानचंच नाव या प्रकरणात मास्टरमाइंड म्हणून पुढे येत होतं, पण आता सय्यद असीम अलीचंही नाव पुढे आलंय. त्यात हिंसाचाराआधी बैठका नेमक्या कशासाठी झाल्या होत्या हा प्रश्न सुद्धा संशयाचं धुकं आणखी गडद करणार आहे. त्यात मास्टरमाइंड म्हणून आरोप होत असलेल्या फहीम खाननं विश्व हिंदू परिषदेच्या आंदोलनाचे काही व्हिडिओ शेअर करत वाद वाढवला होता हे सुद्धा स्पष्ट झालंय. पण जरी फहीम खाननं वाद वाढवला असला तरी त्याला याबद्दल कोणी सूचना केल्या होत्या का? या प्रकरणात खरंच कुठलं इंटरनॅशनल कनेक्शन आहे का? आणि जर हा हिंसाचार पूर्वनियोजित असेल तर त्यामागचं नेमकं कारण काय आहे? असे अनेक प्रश्न अद्याप तरी अनुत्तरितच आहेत. त्यामुळं पोलिसांचा तपास पूर्ण झाला की नागपूर हिंसाचाराची नेमकी स्टोरी उलगडेल एवढं नक्की.